चालू आहे.
दुखत आहे का? एक बाबा आहे, चल तू त्या बाबा घेऊन जा. बाबा
ए, पोरा, बंद करा आता
एक काम कर, बाबाला भेटायचं होतं. बाबा कुठे आहे?
भाई बाबा तपस्या करू राहिले मित्रा. एक मिनिट बाबा, चला उठा
बाबाला भेटायचं. बाबा.
बाबा शिष्या.
हो. हे भक्त भक्त आले आहे आपल्याकडे.
हो. काय बोला बालक, काय झालं तुम्हाला?
हा, हा.
बाबा, जरा बघा यांना.
बाळाला ग्रहण लागले. कुठे आहे का?
चल बाबा.
लिंबू घे बा, लिंबू घे, चल. ओम भिक्षा. याला खूप मोठं ग्रहण लागले. हा मुसाच्याच रात्रीला जंगलात गेलता. बाळा गेलता का हो. शेळ्या चारण्यासाठी? हो. ओम यम ओम शांतकारी यम ओम भट स्वाहा. दोरी दे, चाल.
खाली जा बाळा, बाळा खाली जा थोडेसे. हा, पाच वेळा खाली जाऊन वर उठ बाळा. हा. जा बाळा खाली, जा खाली, एवढ्या वेळ जा.
चल, एवढ्या वेळेस खाली जा, चल.
चल, बरा होणार तू.
भलवणार ह्यो ताईत काढू नको. सव्वा किलो पेढे, दोन किलो नारळ, दोन किलो सफरचंद, बारा डझन केळे, हे सगळं बाबाला दे, तुझं दुखणं दूर होईल. ओम शांती अम महा. चल जा, चला.
चल बाळा, चल चल मित्रा, चल. येतो आम्ही तपस्याला बसले.